श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
या सर्वांचं तसेच आपण या ठिकाणी पूजन केलेलं आहे. त्याच्यानंतर
पुढे
मध्ये या ठिकाणी अनेक मूर्ती संस्थांच्या कालावधी या मध्ये गेलेला आहे. आणि त्यानिमित्त या गेल्या तीस जूनला ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्ताने विद्यालयाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी अंतिम या ठिकाणी भर पेहराव देऊन या आपण त्यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी.
पांडुरंगजी देडे हे नियत वयोमानानुसार तीस जून दोन हजार चोवीस या दिवशी सेवानिवृत्त झालेले आहेत. सेवानिवृत्त होणे म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये रिटायरमेंट म्हणतो. वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यानंतर शासन त्या संबंधित कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त करत असतं. त्या दिवशी त्या व्यक्तीचं कार्यालयीन जे कामकाज असतं ते संपतं.
एक पंधरा पेपरवाल्यांनी अर्धे अर्धे पान लिहिलं. मी त्यांना फक्त माझी लेकरं आणि हे सांगितलं होतं, बाकी काही सांगितलं नाही. मी अगदी गरिबीच्या व्यवस्थेमध्ये जन्मलो. शिंदे सरांना ते माहीत आहे. मी ह्या संस्थेमध्ये जेव्हा आलो तेव्हा एकदाच ह्या संस्थेमध्ये आलो. पण संस्थेची माया, समाजाची माया, मी नोकरी करत असताना मला जेवढा वेळ भेटेल त्यावेळेस ह्या शाळेमध्ये मी राष्ट्रसेवा दलाची शाखा चालवायचो. जे लोक वेगवेगळी प्रसिद्धी घेतात, मोठं मोठं हे करतात, काय नाही आमच्या आमची खेळायचं, मला उड्या मारायचा, पोराबरोबर व्यायाम करायचा. कित्येक वर्षे सर गपचूप तो कार्यक्रम मी इथं लावत होतो. महाराष्ट्रामधल्या सगळ्या गुणी माणसांची ओळख डायरेक्ट असलेला मी माणूस आहे. मी कधीही कुणालाही केलं नाही. कित्येक मित्र आमदार झाले, कित्येक मित्र झेडपी मेंबर झाले, पण माझी किंचित इज्जत कुणीही कमी करू केलेली नाही. कारण मला अनुभव येतोय, ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी माझी मला त्यांनी किंमत दिलेली आहे. मी शाळेच्या नोकरीपेक्षा शाळेत नोकरी करून जो वेळ भेटला तो वंचित समाज, मागास समाज, तहसीलची कामं किंवा कुणाचं कामं एक प्रामाणिकपणे की आपल्याला हे करता येतं ते मी केलेलं आहे. मित्रांनो, मी तसा तुमच्या शाळेतून दोन तीन वर्षापासून गेलेलो आहे, पण माझ्या कामासाठी मला संस्थेने विश्वास दिला, हे तुम्हालाच करायचं. आची आम्ही लेकरे म्हणत होतो का नाही आपण हे गाणं? खरा तो एकची धर्म, जातपात मानू नका. हे एक आनंद मला आवड म्हणून होती. पण ज्यावेळेस आम्ही काहीतरी सामाजिक काम करतो, असे ज्यावेळेस समाजसेवक बोलायचे, पत्रकार बोलायचे, त्यावेळेस मी कधीच म्हणलं नाही की मी असं काम करतो. पण त्या सर्व जिल्ह्यातल्या मित्रांनी की माझा यथोचित सत्कार करत आहेत, करणार आहेत. कालही रामकुमार रायवाडीकर म्हणून ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी तिकडे बोलून वृक्षारोपण केलं. खरंच मी पूर्ण सेवेमध्ये समाधानी आहे. माझी तीन मुलं, दोन मुलं आणि एक मुलगी इंजिनिअरिंगचे ग्रॅज्युएट आहे सगळे. एक मोठा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, बारका हा सिव्हिल इंजिनियर म्हणून बारामतीला चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाला आहे. तिथं सुद्धा वेगळ्या प्रकारचं वेटेज त्या महाराष्ट्रातल्या त्या कॉलेजनं आम्हाला दिलं. त्याच्यामध्ये आमदार काळेसाहेब, सतीश भाऊ आणि सर्व समाजातील माणसं, आणि हे सगळं करायचं श्रेय मी माझ्या भाऊंना, म्हणजे ज्या प्रतिमेचं आपण पूजन करतो माननीय वसंतरावजी काळे, आम्ही त्यांना भाऊ म्हणायचं. मी त्यांचा असा एक कार्यक्रम ठेवणार आहे, भाऊ बाप्पा बापू सेवार्थ कार्यक्रम. माझे सर्व मित्र.
विद्यार्थी.
Thank you.
आपल्या संस्थेचे संस्थापक सचिव कैलासवासी आमदार वसंतराव काळे यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. आजच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सत्कार मूर्ती देडे सर, त्यांच्या सुविद्य पत्नी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे तो सेवापूर्ती गौरव.
एखादा व्यक्ती नोकरीला लागला की तो अठ्ठावन्न वर्षानंतर रिटायर होत असतो आणि मग त्याने केलेल्या कार्याची पूर्तता आणि त्याचा उहापोह करण्यासाठी हा आजचा दिवस असतो. पांडुरंग देडे हे एक सहा सत्याऐंशीला आपल्या किसान शिक्षण प्रसारक मंडळामध्ये रुजू झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत ते आपल्या किसान शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध शाखेमध्ये कार्य करत होत गेले. त्यांच्या कार्याचा ठसा आणि कर्तृत्वाचा ठसा वेगळा आहे. खरं तर पांडुरंग देडे हे त्यांच्या बोरगाव या गावी शिकत असतानाच वसंतराव काळे आणि पांडुरंग देडे यांची ओळख झाली आणि गरीब समाजला समाजातला दीन दुबळा दलित समाजातला एक मुलगा एवढा हुशार आहे ही चुणूक त्यांनी हेरली आणि दहावी पास झाल्यानंतर त्यांना त्यावेळी पासष्ट टक्के मार्क पडले म्हणून त्यांचा एक मोठा सत्कार त्यांनी घेतला. आणि मग अशा या दीन दुबळ्या समाजातील विद्यार्थ्याला कुठंतरी काम दिलं पाहिजे, त्यांच्या नेतृत्व हा गुण त्यांनी हेरला, त्यांचा अभ्यासू चिकित्सकपणा हा पण गुण हेरला आणि त्यांना आपल्या संस्थेत कारकुनाची नोकरी दिली.
नमस्कार, मी भागवत जोशी, बीजे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आहे यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन येथे. आपल्यासोबत आहेत पांडुरंग देडे सर. पांडुरंग देडे सर म्हणलं तरी काहीतरी वेगळं पण असतं. मी असाच एक कार्यक्रम जोडजवळाचा तुम्हाला पहिल्या न्यूजमध्ये दाखवलेला आहे आणि आज परत त्यांची न्यूज करण्यासाठी यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन इथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत मुख्याध्यापक धर्मराज शिंदे सर. मला सांगा सर, पांडुरंग देडे सरांचं रोज वेगवेगळे सत्कार होत आहेत आणि सत्कार होणं म्हणजे काहीतरी कर्तृत्व लागतं. असं बरंच काही कर्तृत्व पांडुरंग देडे सरांविषयी बरेच जण बोलतात, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नावच पांडुरंग असल्यामुळं त्यांना पंढरीच्या वाऱ्या केलेल्या आहेत का नाही माहीत नाही, परंतु शाळेतल्या शिक्षणाच्या वाऱ्या मात्र भरपूर केलेल्या आहेत. पांडुरंग जसा विठ्ठल आहे तसा हा विठ्ठल शैक्षणिक वारी करतो आणि आमदार वसंतराव काळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिक्षणामध्ये वाटचाल केलेली आहे. त्याचबरोबर आताचे लोकप्रिय शिक्षक आमदार विक्रमजी काळे यांच्याही बरोबर राहून त्यांनी शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा वसा घेतलेला आहे. पांडुरंग देडे हे अतिशय बिकट परिस्थितीतून इथपर्यंत आले आणि त्यांनी आपलं समाजासाठी योगदानसुद्धा खूप मोठं दिलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात त्यांचा एक कार कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटलेला आहे. ते अतिशय कष्टाळू आहेत. बिकट परिस्थितीतून ते शिक्षण घेऊन इथपर्यंत आलेले आहेत. त्यांना म्हणून समाजाची नाळ कशी आहे ती माहिती आहे, समाजातले विविध प्रश्न माहिती आहेत, म्हणून ते शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि त्या माध्यमातून ते शैक्षणिक क्षेत्रातले शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. मग मोर्चा असेल, संप असेल, विविध आंदोलनं असतील, हे पुढाकारानं घेऊन त्या प्रश्न तडीस नेण्यासाठी ते सतत कार्यशील असतात आणि इथून पुढंही आता त्यांना भरपूर वेळ आहे, ते त्या कार्यक्रमात सहभागी होऊन समाजासाठी ते काम करणार आहेत.
आपल्यासोबत आहेत देडे सरांच्या धर्मपत्नी. त्यांच्या काय म्हणणं आहे देडे सरांविषयी आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. मला सांगा मॅडम, असं म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्रीचा हात असतो, तर तुमचा काय हात आहे देडे सरांच्या पाठीमागे?
अ, अर्थातच माझा हात असल्यामुळेच आज सरांना म्हणजे एवढे सत्कार हे मिळत आहेत असं मला वाटते. कारण मी पूर्ण घराचं म्हणजे घर संसार, लेकरांचं पूर्ण जबाबदारी मी सांभाळलेली आहे इतके दिवस. सर नेहमीच सामाजिक कामामध्ये, संस्थेच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे घरात त्यांचं कमीच लक्ष असायचं आणि घरातली सगळी जिम्मेदारी मीच पार पाडली इतके दिवस.
नाही, पण आता एवढं कार्य करत असताना तुम्हाला थोडा वेळ मिळाला सरांचा, कधी तुम्हाला असा त्रास जाणवला का त्यांचा?
नाही नाही, ते एक माणूस म्हणून खूप खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि नवरा म्हणून पण खूप चांगले आहेत ते. असे स्वभाव पण त्यांचा मनमिळाऊ किंवा मला समजून घेणारा, मला माझ्या सुखदुःखात मला वेळोवेळी माझ्या पाठीशी नेहमी कुठल्याही सुखात म्हणा दुःखात म्हणा ते सदैव माझ्या पाठीशी राहिलेले आहेत. कधी मला एकटं असं जाणू दिलं नाही. इतके व्यस्त जरी असले तरी वेळोवेळी ते माझ्या म्हणजे मला काही घरात अडचण असली तर मला ते नेहमीच वेळ देत आले.
मला सांगा, गेल्या आठ दिवसापासून सत्कारावर सत्कार, सत्कारावर सत्कार होत आहेत, काय वाटतं याबद्दल आपल्याला?
खूपच म्हणजे खूप छान वाटायला आहे की खरंच माझा माझे पती किती महान व्यक्तिमत्व आहे हे मला आत्ता जाणवायला आहे. म्हणजे इतके दिवस वाटायचं किती तुम्ही बा बाहेर बाहेर सारखं घरात लक्ष देत नाहीत, काय नाही, थोडं तरी घरात लक्ष देत जा किंवा किंवा काही मला गर काही आणायचं ठेवायचं असले तर मग मलाच जावं लागायचं किंवा पोरांच्या मागं लागावं लागायचं. तर आज वाटायला खरंच ते बाहेर राहिल्यामुळंच आज हे मला त्यांचे एवढा छान कार्यक्रम, लोकांचं प्रेम, बाहेरच्या लोकांचं म्हणजे एवढं माहिती नव्हतं पण खरंच त्यांच्यावर खूप लोक प्रेम करतात हे मला आज जाणवायला.
तुम्ही पाहू शकताय पांडुरंग देडे सरांच्या मिसेसचा मेसेज जर नक्की तुम्ही चांगल्या पद्धतीने ऐकला आणि त्याचं जर अनुकरण केलं तर आपला सुखी संसार झाल्याशिवाय राहणार नाही. प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहात, तर आपलं देडे सरांविषयी काय मत आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
सर, मला प्राथमिक विभागाचा चार्ज दोन हजार सतरापासून साहेबांनी दिला. मला त्यावेळेस ना खूप असं मी भीती माझ्या मनामध्ये निर्माण झाली की मी आता नेमकं काय करावं, कारण मला ऑफिशियल कामाचा कुठलाही अनुभव नव्हता. फक्त मी माझ्या वर्गापुरती मी शिक्षिका होते. आता ऑफिशियल काम करायचं म्हणलं तर खूप अडचणी येत होत्या मला. त्यावेळेस देडे सरांनी एक मोठ्या भावासारखा खंबीर हात माझ्या पाठीशी ठेवला आणि सर म्हणले, मॅडम मी असताना तुम्ही कसलीही काळजी करायची नाही, कारण प्रत्येक कामामध्ये तुम्ही ज्यावेळेस मला हाक मारताल त्यावेळेस मी तुमच्या कामाला तयार आहे. आणि सरांनी तसंच केलं. दोन दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत सरांनी मला प्रत्येक कामामध्ये खूप मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. एक महिला म्हणून मला अडचणी येत असताना सरांनी मला त्या ठिकाणी जाऊही दिलं नाही. ऑडिटचे कामं वगैरे असताना तिथे जेंट्स असल्यामुळं सर म्हणायचे, मॅडम सगळे कामं मी करतो, तुम्ही तिथे येऊ नका. अशा प्रकारचं सरांनी सहकार्य आणि मार्गदर्शन केलं आणि असंच सहकार्य आणि मार्गदर्शन सरांनी मला करत राहावं हीच अपेक्षा मी सरांकडून व्यक्त करते.